मित्रांनो, मी आता आलोय आयुषच्या घरी. बघा हा आयुष. आता आलो मी. ही त्याची बहीण आहे मोठी, ही लहान बहीण आहे. बघा तुम्ही. ए दिदू, दिदू, हे आजीन ते आहेत, हे मामी माझे. बघा तुम्ही, हाय करताय मामी. आता आता जस्ट आलो मी इथं आयुषला घ्यायला. काय रे, एक काम कर, मला पाणी आण तर तू.
पाणी देव.
पाणी दे ना.
देव पाणी.
हा पण उठतोय बघा पाणी द्यायला. तुला नाही सांगितलं मी, दीदीला सांगितलं.
हा, घ्या पाणी घ्या.
पाणी घेऊन आली.
हा.
थंड आहे ना?
ते थंड आहे, ते गरम आहे, ते पाणी ते थंड आहे.
मम्मम हे घे. अरे झाकण घे ना, झाकण.
पडलं मामा.
पाणी पडून गेलं बघ तुझ्यामुळे. ठेव.
त्याला बाटली पिता नाही पाणी.
नाही ना, त्याला ग्लास दे ग.
हो, तोच करतो पहिले.
दीदी आता झोपेतून उठली. काय करतोय राव? चालतोय ना माझ्यासोबत गावाला? मम्मम पडला ना तुझ्यामुळे. हे बघा दाखवतोय पाणी पडलं असं. काय रे, काय घाबरतोय तू? कोणाला घाबरतोय? कुठं भूता? याला कुठं भूता दिसतंय घरात? कुठे रे? ए घाबरतो कशाला आहे? जा आजीकडे जा, त्याच्या मम्मीकडे गेला तो. कुठं दिसत? ओ बाप, खरंच भूत इथं. बाप, ए इथं पण येऊन गेला माझ्या मागे मागे. ए भूत निघ इथून. बाप, आजी बी घाबरताय.
ओ बापरे, माझ्याकडे भूत आलं रे. अरे माझ्या नातले धरा रे. माझ्या नातले धरा रे, भूत आलं रे.
बापरे, ए भूत निघ इथून. अरे बाप, इथं बघ, बघ, ते तेज भूत आहे, तेज आहे बाप, तेज भूत आहे. हे, हे नको, हात नको लावू तू, लांब हो, लांब हो.
हाकला रे.
हा, नको. आयुष, आयुष गेला बाहेर बघा, तो बाग बाहेर पळाला पा. हा जा तू इथून. आयुषच्या मागे मागे येऊन गेली, माझ्या मागे मागे येऊन गेली.
माझ्या नातले धरून नको.
हा, हा.
माझ्या भूताला मारायला, हाकला याले. अरे मार, अरे मार रे भूत इकडे. अरे माझ्या नातले मारशील.